महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत एक मोठे अपडेट आहे. पडताळणीच्या भीतीने सुमारे हजारो महिलांनी आपले अर्ज मागे घेतले आहेत. योजनेचे लाभ थांबवण्यासाठी विनंती अर्ज शासकीय कार्यालयात दाखल झाले आहेत. महायुती सरकारच्या बहुचर्चित आणि महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. पडताळणीपूर्वी 4000 महिलांनी माघार घेतल्याची माहिती सूत्राकडून दिली जात आहे. पडताळणीत अपात्र ठरण्याची टांगती तलवार असल्याचे ही माघार घेतल्याचं सूत्राकडून समजतंय. योजनेचे लाभ थांबवण्यासाठी विनंती अर्ज शासकीय कार्यालयात दाखल झाले आहेत. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी सरकारकडून काही निकष जाहीर करण्यात आले होते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी दाखल करण्यात आलेल्या अर्जाची पडताळणी केली जाणार असल्याचे सांगण्यात येत होतं. मात्र आता पडताळणी होण्याआधीच हजारो महिलांनी अर्ज माघारी घेण्यास सुरुवात केली आहे.